हे आपण सकाळी चहाला तिथे गेलो होतो, तात्या शिवगिरी महाराजांचे त्या ठिकाणी चरण पादुका बसवलेले आहेत. कारण त्या दिंडीत असतानाच त्यांचा अपघात त्या ठिकाणी झाला होता आणि म्हणून आज त्यांची पुण्यतिथी पण आहेत. आणि म्हणून बाजाठाणकरांची आजची त्या निमित्ताने शिवगिरी महाराजांची पुण्यतिथी असते, त्या निमित्ताने दिंडी सोहळ्याला पंगत असते. कारण त्यांनी जीवनभर वारी केली, जीवनाच्या अंतिम श्वासापर्यंत वारी केली आणि वारीतच ते गेले. भगवंताच्या स्मरणामध्ये, भगवंताच्या तीर्थक्षेत्रामध्ये मृत्यू यावा अशी भक्ताची इच्छा असते आणि म्हणून त्यांचं जीवन भगवंताला समर्पित होतं. पांडुरंगाच्या कृपेने पांडुरंगाच्याच भगवत चिंतनामध्येच त्यांचं जीवन व्यतीत झालं. बेटाचे एक निष्ठ ते बेटाचेच माजी विद्यार्थी होते, गुरुवर्य सोमेश्वरगिरी महाराजांचे शिष्य होते, गुरुवर्य नारायणगिरी महाराजांचे ते गुरुबंधू होते, सोमेश्वरगिरी महाराजांचे शिष्य होते आणि बेटावर त्यांची खूप मोठी निष्ठा होती. बेट सोडून कुठेही त्यांनी परमार्थ केला नाही. जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत बेटाचे म्हणून राहिले आणि वारीतच गेले, वारी सुद्धा सोडली नाही. त्यांचं वय जवळजवळ त्यावेळेला 82 वर्ष वय होतं. या वयापर्यंत ते दिंडीमध्ये चालायचे, 82 वर्षाच्या वयापर्यंत. एवढं वय झालं तरी त्यांनी दिंडी सोडली नाही. आज त्यांची पुण्यतिथी आहे आणि गुरुवर्य महाराजांच्याच कृपेने महाराजांनीच त्यांच्या त्या स्थानावर आम्हाला पाठवलेलं होतं. 1995 ते 2009 म्हणजे जवळजवळ 14 वर्षाचा काळ, 14 वर्ष आम्ही त्या ठिकाणी बाजाठाणला होतो. 2002 मध्ये ते गेले, म्हणजे 1995 ते 2002 म्हणजे 7 वर्ष आम्ही त्यांच्या सेवेत होतो. तर अशा प्रकारे एक त्यांचं परमार्थिक जीवन होतं, आध्यात्मिक जीवन होतं, संन्यासी होते, ब्रह्मचर्य पालन करून त्यांनी परमार्थ केला. गुरुवर्य सोमेश्वरगिरी महाराजांच्या सुद्धा शेवटच्या काळामध्ये दवाखान्यामध्ये राहून त्यांनी सोमेश्वरगिरी महाराजांची सेवा केली होती. आज त्यांची पुण्यतिथी आहे.
माऊली ज्ञानोबा वर्णन करतात, मज हृदय सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू म्हणून विशेष अत्यादुरु विवेकावरी. मज हृदय सद्गुरु, सद्गुरूंना मी माझ्या हृदयात धारण करतो, त्याच्यामुळे संसार सागरातून तरुण जाण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये निर्माण होतं. संसार तरणं एवढं सोपं नाही. भगवान सांगता, ही महदादी माझी माया ब्रह्मादिकासी नकळेची आया. ब्रह्मादिकांना सुद्धा ही माया तरता आली नाही. स्वबळावर या मायेतून तरुण जाणं फार अवघड आहे. इंद्र चंद्र को क्या क्या भयो सबको मालूम है जी, नारद की तो हुए नारदी ऐसी नौबत गाजी. इंद्राला तरता आलं नाही, चंद्राला तरता आलं नाही, नारदाला सुद्धा. इंद्रा पडली बघे चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. इंद्राला भग पडली, चंद्र काळा झाला. इंद्रचंद्रादिकांना देखील या माया रूपी सागरातून तरता आलं नाही. अजब झटका माया का डुबाया परमार्थ सबका. कबीर महाराज सांगतात, मायेचा अजब झटका आहे, मोठ्या मोठ्यांना झटका दिला या मायेने, परंतु ते माया तरले ते संत. त्याच्याकरता तर घरादाराचा त्याग करायचा संत. घरदार, बायका, मुलं काहीही स्वीकारलं नाही, सर्वस्वता त्याग करून परमार्थ, आपलं जीवन परमार्थेत व्यतीत करणं, हे जे काही साधू संत करतात ते कशा करता करतात. प्रपंची सुख जोडे तरी का सेवेगिरी कंदरे, राज्य टाकून गेले थोडे तरी ते का वेडे म्हणावे.